नमस्कार. तर फायनली ती वेळ आली ज्यासाठी आपण मुंबईवरून इकडे आलोय आणि ती वेळ म्हणजे पोपटी, पोपटीची पार्टी. सगळी गँग आपली जमलेली आहे. पोपटी बघूया आता पोपटीची तयारी. मेन आपल्या पोपटीच्या शेंगा त्यात लावायचे, चिकन, त्यानंतर अंडी, कांदा, बटाटा.
त्यानंतर मसाले.
आता मीठ टाका.
त्यानंतर आपला
मीठ टाका, मीठ टाका, टाका. खाली मीठ झालं पाहिजे ना. टाका मीठ.
ओके, चिकन, शेंगा पण भरपूर आणल्यात आपण. आणि आज एक गोष्ट झाली, आपला मडका फुटला म्हणून आता आपण पत्र्याच्या डब्याचा जुगाड केला आणि पत्र्याच्या डब्यात आपण पोपटी लावतोय. मडका आणता आणता आमच्या हातातून सटकला आणि तो वटकला. मडका वटकल्यामुळे आम्ही आणलाय पत्र्याचा डब्बा. आता शेंगा वरती चिकन.
हा, ते चला पकडून बसलो.
अंडी, अंडी पण टाक.
थांबा, थांबा. आता मीठ टाका, मीठ टाका.
अंडी टाक, बोल, अंडी टाक, अंडी टाक.
काय मागे?
मीठ मीठ टाक.
बाळाला बाजूला.
मामा लावतोय, ये मामा लावतोय, बघ मामा कसा लावतोय तो बघ. बघ कसा अंडी लावतोय.
काय नाही, गेला तर गेला.
नाही हाय.
पोपटी तयार.
टाका टाका टाका.
चिकन तयार.
मला लवकर दे.
पहिला पाला पाला.
आपली पोपटीची तयारी झाली आहे. डबा भरलाय आपला. का हो श्री, तुला काय खाणार आहे? चिकन आणि अंडा, अंडा पण. येस.
जास्त नका लावू, मग फाटीने लावायला भेटणार.
फाट्याशी वर टाकली ना थोडं पेटलं.
बस आता फाट्यावरती होणार आहे मी.
पोपटीचा डब्बा गेलेला आहे आपल्या आतमध्ये. Finally आपली पोपटी लावलेली आहे आपण. याच्या आतमध्ये पत्रा आता आपल्याला पेटवायची आहे. आणि नंतर चालू. पोपटी करेंगे, पोपटी करेंगे, पोपटी करेंगे. आपल्या पोपटीने मस्त पेट घेतलंय. शेकोटी पण मस्त, थंडी पण मस्त आहे. मस्त पोपटी पण आपली तयार होईल. आणि इथे कोणाला पण अनुभव नाही आहे, तरी आपण पहिल्यांदा पोपटी करतोय. आपल्याला गावातलं कोणतरी हेल्प करायला असायचा, पण ते आता झोपलेत म्हणून आपण स्वतःहून तयार करायला घेतली आहे. फायनली आपली पोपटी झालेली आहे. पोपटी आपली गरम आहे. सावकाश. झालेली आहे मस्त पोपटी, खमंग वास पण येत आहे. आपली पोपटी तयार.
नाही नाही, टाका टाका तुम्ही.
पोपटी तयार, एक नंबर पोपटी तयार. अच्छा झाला. बघा, एक नंबर अंडा पण झालाय, शिजलाय. पीस तोडून बघा ना, चिकन पण एक नंबर. पोपटीमधला चिकन खाण्याची मजाच वेगळी. एक नंबर अंडी आणि चिकन, वा.
प्लेट नाही, एक प्लेट नाही.
बसलेली गँग. माधुरी, कसं आलाय?
पोपटीची मजाच वेगळी असते.
वेगळाच नाही.